हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण पुन्हा एकदा खूप छान असा केक पाहणार आहोत. काल मी एक कम्युनिटी दिली होती की मी आज व्हिडिओ करणार नाही, कारण गुढीपाडवा होता, म्हटलं सगळेजण खूप बिझी असतील म्हणून. तर आता 1 किलोचा पायनॅपल फ्लेवरचा केक आज आपण बघणार आहोत. केकची डिझाईन म्हणाल तर सिम्पल आहे, पण चला तुमच्यासाठी मी शूट केलेला आहे आणि तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स ताई काहीही असू देत पण डेली तुझा एकतरी व्हिडिओ येऊ देच म्हणून म्हटलं चला हा एक शूट केला आहे. इथे बघा शुगर सिरप घेतलेला आहे, पाण्यामध्ये एक चमचाभर पिठी साखर टाकलेली आहे आणि तुम्हाला दिसत असेल ती अजून मेल्टही झालेली नाही. आणि 3 लेयर्स बनवून घेतलेत. पायनॅपल फ्लेवर आहे. पायनॅपल फ्लेवरचा केक बनवण्यासाठी व्हाईट प्रीमिक्स म्हणजेच काय की व्हॅनिला प्रीमिक्स घेतलेला आहे साधारणतः 2 कप आणि त्यानंतर त्यामध्ये मी पायनॅपलचं इमल्शन वापरलं. इमल्शन नसेल तर कलर आणि इसेन्स दोन्हीही वापरलं तरी चालेल, येलो कलर. आणि 7 इंचाच्या टीनमध्ये बॅटर बनवलं आणि ते बेक करून घेतलेलं आहे. थंड झाल्यावर डिमोल्ड करायचे. 3 लेयर्स बनवल्यात आणि तुमच्यासमोर बाकीची प्रोसेस सुरू आहे. शुगर सिरपने सोक केल्यामुळे काय होतं, आपला केक एकतर टेस्टी तर लागतोच, त्याच पद्धतीने जो स्पॉन्ज बनवताना जर काही ड्राय झालं असेल तर तो सुद्धा छान मॉइस्ट होतो. आता इथे शुगर सिरपने सोक करायचं की पाण्याने करायचं हे सुद्धा बऱ्याचदा कमेंट आल्या होत्या. आणि तुम्हाला असं वाटत असेल की पाण्याने सोक केला तर केक छान टेस्टी होणार नाही, तर एक सांगू का, असं काहीच नाही. तुम्ही पाण्याने सोक करा, शुगर सिरपने करा, काहीही फरक पडत नाही. पण जर तुम्हाला केक स्टोअर करायचा असेल म्हणजे साधारणतः एक 2-4 दिवसासाठी, 2-3 दिवसासाठी, तर मात्र मग तुम्ही पाण्याने सोक करा. आणि जर तुम्हाला लगेचच आजच्या आज ऑर्डर द्यायची असेल तर शुगर सिरपने सोक करा. आता कसं होतं, कधी कधी पाण्याने सोक केला तर जास्त गोड केक लागत नाही. मग बरेच अशा कमेंट्स येतात की ते कमेंट्स नाही, सॉरी, कस्टमर सांगतात की केक गोड नव्हता झाला. मग नेक्स्ट टाईम त्यांना आवर्जून तुम्ही शुगर सिरप यूज करा. पण जर पाण्यानेही सोक करून जर कस्टमरचा चांगला फीडबॅक आला तर काहीही गरज नाही आहे शुगर सिरपची. शुगर सिरपने केक जास्त दिवस म्हणजे त्याची शेल्फ लाईफ वाढत नाही, कमी होते शुगर सिरपने, म्हणून सांगते. कसं आहे, मला जे अनुभव मी स्वतः करत करत गेले आणि मला काही अनुभव येत गेले त्याच मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर आता थोड्या वेळासाठी मी फ्रीजमधून केक जो आहे तो सेट करून घेतला आणि आता त्याला फिनिशिंग करून घेणार आहे. व्हाईटच कलरने मी पूर्ण केक करणार आहे आणि नंतर लास्टला डिझाईन बनवणार आहे. 1 किलोचे साधारणतः 600 रुपये मी घेत असते. जनरली आता एखादं कस्टमर 550च देतात, कधी कधी 500ही देतात. कसं जसं कस्टमर येईल तसं मी विकत असते, पण शक्यतो 600 रुपयाला 1 किलो केक असं माझं रेट आहे. तर आता बघा या पद्धतीने छान फिनिशिंग करून घ्यायची. फिनिशिंगवरती एक व्हिडिओ मी नक्की करणार आहे. मी रिसेंटली एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये सांगितलं होतं की फिनिशिंगवरती जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मला सांगा कमेंट करून. ऑलरेडी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, पण तरीसुद्धा मी परत एकदा छान अशी फिनिशिंग घेऊन तुमच्यासाठी येणार आहे.
त्यामुळे जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण खूप सारे इन्फॉर्मेशनल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, घेऊन येत राहील. तर आता बघा छान अशी फिनिशिंग. या पद्धतीचे एक प्लेन स्क्रेपर घ्यायचे, नसेल तर तुमच्याकडे एखादं जुनं ATM card जे बंद झालेले ते घ्यायचे, चालू घेऊ नका. आणि आता थोडीशी ब्ल्यू कलरची क्रीम माझ्याकडे उरली होती. तुम्ही जर परवाचा व्हिडिओ पाहिला असेल तर ब्ल्यू कलरचाच केक आपण बनवला होता, त्यातलीच मी थोडीशी पायपिंग बॅगमध्ये भरून ठेवली होती. म्हटलं चला एखाद्या केकला युटिलाइज करता येईल. लकीली हा केक करायचाच होता, मग ह्याला खालच्या साईडने जस्ट शेड दिलाय. क्रीम लावून घेतल्याच्या नंतर मग मी स्क्रेपर फिरवले. इथे बघू शकता तुम्ही, असं एक छान वेगळं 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 थोडंसं करत जायचं आहे. आता तुम्ही म्हणाल यात काय वेगळं आहे, तर आधी क्रीम लावून घेतली आणि मग स्क्रेपर हे केलं मी, त्याच्यामुळे मला तर थोडंसं वेगळं वाटलं आहे, बघू शकता. त्यानंतर मी घेतलेले आहेत 2 पायपिंग बॅग आणि दोन्हींमध्येही 2 नोझल मी भरून घेतलेले आहेत. हे आहे N1 nozzle. इथे तुम्ही 2Dचं वापरू शकता, 1Mचं सुद्धा वापरू शकता. नोझलचा व्हिडिओ बघायचा असेल, नोझल तर तुम्ही बघितलेत खूप सारे, माहितीही असतील, पण माझ्याकडे खूप सारे प्रचंड प्रमाणात नोझल आहेत. जर तुम्हाला माझे नोझल पाहायचे असतील तर तो सुद्धा एक नक्की मी घेऊन येईल व्हिडिओ, मला कमेंट करून मात्र नक्की सांगा. आता मी रोजेट काढताना तुम्ही लक्ष दिलं असेल तर बघा, अगोदर एक काढला, परत एक्झॅक्ट त्याच्या समोरच एक काढला, पुन्हा दोन्हींच्या बरोबर सेंटरला एक काढला, पुन्हा तिकडेही दोन्हींच्या सेंटरला एक काढला आणि मध्ये जो स्पेस राहिला त्यात पुन्हा एक एक काढला. म्हणजे याने काय झालं, एकदम प्रॉपर त्याचं जे साईज वगैरे किंवा त्याचं जे व्यवस्थित आपण काय म्हणतो की अरेंजमेंट झाली व्यवस्थित. त्यानंतर थोडंसं ग्रीन कलरची क्रीम बनवली आणि त्याने पानं काढून घेतले, अजून लुक छान आला आहे. त्यानंतर थोडीशी अजून उरली होती ब्ल्यू कलरची क्रीम, तीही मी खालच्या साईडने बॉर्डर केली आहे, जस्ट डॉट डॉट बनवलेत आणि छान दिसतोय केक अगदी. ब्ल्यू आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन सुंदर झालेलं आहे आणि तुम्हालाही हा केक नक्कीच आवडला असणार. तर आता थोडीशी जागा शिल्लक होती, आणखी ॲट्रॅक्टिव्ह केक करायचा. ॲक्च्युली असाच केक छान दिसत होता आणि पण तुम्ही माझा मागं व्हिडिओ बघितला असेल तर कस्टमरला जर असं काही नाही टाकलं तर काय वेगळाच शब्द वापरतात आणि हा केक कसा वाटतो तर तुम्हाला माहिती आहे, मी मागे सांगितलं होतं तुम्हाला. असो दे असो असो, स्प्रिंकलर्स वापरले, स्प्रिंकलर्स वापरल्यामुळे केक आणखी छान दिसायला लागला आहे. तुम्हाला हा केक आवडला का हे कमेंट करून सांगायला विसरू नका. पायनॅपल फ्लेवरचा केक आहे. 1 किलोचा केक मी 600 रुपयांना सेल करत असते, हाही मी 600 रुपयांना सेल केला. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका खूप छान अशा.